सोलापूर जिल्हा ग्रामीण पोलीस स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार रचलेल्या सापळ्यात दोन कारसह 105 किलो गांजा हस्तगत करण्यात यश आले. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर व त्यांच्या पथकाने बुधवारी माढा तालुक्यातील मोडनिंबजवळ ही लक्षवेधी कामगिरी पार पाडली. या छाप्यात दोन वाहनांसह 36 लाखांहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही टोळी हा गांजा ओरिसा राज्यातून अकलूजकडे घेऊन जात होती, असे यावेळी सांगण्यात आले. सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या माहितीनुसार बुधवारी 24 जानेवारी रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांना मिळालेल्या माहितीनुसार मोडनिंब गावच्या जाधववाडी गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावरील गोलाकार चौकात दुपारी 2च्या नंतर त्यांच्याकडील वाहनाने काही इसम येणार असल्याची विश्वसनीय माहिती होती. मारुती सुझुकी ब्रेझा पांढऱ्या रंगाची कार क्रमांक MH 45 N 6752 आणि रेनॉल्ट कंपनीची ट्रिबर सिल्व्हर रंगाची कार क्रमांक MH 45 AQ 7821 मधून गांजा हे मादक अंमली पदार्थ ओरिसा राज्यातून घेऊन येऊन तो अकलूज येथे घेऊन जाणार असल्याची माहिती मिळाली. ही माहिती खात्रीशीर असल्याने त्यावर कायदेशीर कारवाई करण्यासाठी सर्व स्थानिक गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक धनंजय पोरे व पोलीस अंमलदार यांना सतर्क केले. गांजा या अंमली पदार्थावर छापा घालण्यासाठी सर्व कायदेशीर प्रक्रिया पार पाडून पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांनी पथकास मोडनिंब गावाहून जाधववाडी गावाकडे जाणाऱ्या रोडवरील गोलाकार चौक येथे सापळा लावला. ही वाहने मोडनिंब गावाकडून गोलाकार चौकात येत असताना सापळा पथकाने थांबवण्याचा प्रयत्न केला असता त्या कारमधील चालकाने कार वेगाने अरण गावाकडे घेऊन पळून जाऊ लागले. त्यावेळी पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक धनंजय मोरे व पथकाने कारचा शासकीय वाहनाने पाठलाग करत सुर्वे यांच्या वस्तीजवळ पळून जाणाऱ्या दोन्ही कार शासकीय वाहने आडवी लावून अडवण्यात आले. यावेळी कारमधील दोन इसमांना जागीच पकडण्यात आले, मात्र तिघे पळून जाण्यात यशस्वी झाले. त्यातील मारुती सुझुकी ब्रेझा कार क्रमांक MH 45 N 6752मध्ये एकूण 15 पाकिटे व ट्रिबर कार क्रमांक MH 45 AQ 7821मध्ये 37 पाकिटे, प्रत्येक पाकिटचे असणारे गांजाचे वजन 2 किलोच्या आसपास असून 52 पाकिटमध्ये 105 किलो 380 ग्रॅम वजनाचा एकूण 21,07,600 रुपये किमतीचा व दोन्ही वाहनांची किंमत 15 लाख रुपये असा एकूण 36,07,600 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. हा अवैध गांजा हा मादक व नशाकारक पदार्थ अवैधपणे विक्री करण्यासाठी ओरिसा येथून घेऊन अकलूजकडे घेऊन जात असताना मिळून आल्याने पाच आरोपींविरुद्ध टेंभुर्णी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यातील दोन आरोपींना अटक करण्यात आलेली असून न्यायालयाने त्यांना 31 जानेवारीपर्यंत पोलीस कस्टडीत ठेवण्याचे आदेश दिले. ही कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक धनंजय पोरे यांच्यासह सहाय्यक पोलीस फौजदार श्रीकांत गायकवाड, नीलकंठ जाधवर, Isaac Mujawar, police head constable Parshuram Shinde, Salim Bagwan, Vijaykumar Bharle, Haridas Pandhare, police constable Vinayak Ghorpade, Samarth Gajare, Dilip Thorat, Satish Kapre यांनी पार पाडली.